हाय, हॅलो, नमस्कार. मी Rutuja Parab तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी चाललेले आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या अठरा एप्रिलला येणाऱ्या सिनेमाच्या म्युझिक लॉन्चला. तर मी विचार केला की व्लॉग करते तिकडे. खरं तर मी Cinegossips च्या कामासाठी चालली आहे, पण मी विचार केला की तिकडे थोडासा व्लॉग वगैरे करेन मी. माझे सगळे मीडियातले सहकारी पण भेटतील, नेहा पण भेटेल बऱ्याच दिवसांनंतर आज. तर मी विचार केला आज व्लॉग करते. तर मी आता निघते आहे घरातनं आणि हा इव्हेंट आहे दादरला. तर मी आता निघते. बाहेर प्रचंड ऊन आहे, पण तरीसुद्धा आज ना इव्हेंटला सगळ्यांना ट्रेडिशनल घालून यायला सांगितलं आहे. तर माझ्याकडे हा जो पैठणीचा माझा ड्रेस आहे तो मी म्हणजे कुर्ता आहे तो मी घातला आहे. तो मी तुम्हाला नंतर कोणाला तरी दाखवायला सांगते. चला मी आता निघते.
One hour later.
तर मी आता दादरला पोहोचले आहे. मी ट्रेननी आले. बाहेर फार उकाडा आहे म्हणून, नाहीतर मी पार्कात चालत गेले असते स्टेशनपासनं, पण प्रचंड उकडत आहे म्हणून मी टॅक्सी केली आहे आता. आणि इव्हेंट चालू झाला असेल की नाही काय माहिती, झाला पण असेल काय माहिती. प्रचंड गरम होत आहे, कधी एकदा एसीत जाते असं झालंय.
आणि मी विनंती करतो माझ्या सगळ्या पत्रकार बंधू भगिनींना की त्यांनी मंचावर यावं, त्यांचा सन्मान आम्हाला या निमित्ताने करायचा आहे. कृपया. छत्रपती शिवाजी महाराज की.
ज्ञानेश्वर माऊलींना सगळ्यांच्या हृदयात त्यांची प्रतिमा नेहमीच जागी असते आणि आज हा सोहळा करून आणखी जागी केली त्याबद्दल दिग्पाल तुमचे खूप खूप आभार. आणि मी पुन्हा एकदा ह्या संस्थेचा खूप आभारी आहे की मला त्यांनी अगदी परवा बेलाचा फोन आला आणि मी आज हे सगळे जिवंत माझ्या डोळ्यांनी बघू शकलो.
मुक्ते, जाऊ दे त्याला.
जाऊ दे म्हणजे कसा जाऊ देऊ गुरुदादा? अरे हा हाच माझा दादा ज्यानं मला गीतासार शिकवलं, हाच माझा दादा आई बनला, बाप बनला आणि आता पोरख करून चाललाय. गुरुदादा, अरे या या सगुण रूपाचा त्याग तरी कसा करू रे मी? या सगुण रूपाचं दर्शन कसं त्यागू? थांबवणार रे त्याला गुरुदादा, थांबवणार.
मुक्ते, ए मुक्ते, मुक्ते, अगं हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे, एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशी.
देवे भीममुद्रा डोळा निरंजनी लीन, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर.
सूरजने संत सोपान काकांची भूमिका साकारलेली आहे आणि Akshay Kelkar आमचा सगळ्यांचा निवृत्ती दादा आहे, निवृत्तीनाथ दादा, गुरुदादा. मी या भावंडांनी नेमकं काय केलं तर आपल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाचा पाया भरला आणि मांगल्य निर्माण केलं, पावित्र्य निर्माण केलं. त्यांच्या गोड वाङ्मयाची आणि माणूस धर्माच्या शिकवणुकीची साखर समाज जीवनाच्या खरपूस साईवर विखुरली गेली आणि म्हणून आजही आपलं जीवन गोड होतंय बरं का माऊली. आजचा हा सोहळा त्या पसायदानाने त्याची संपूर्ती आणि सांगता होणार आहे. आणि अठरा एप्रिलला आपण सगळेजण तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात भेटणार आहोत. या सगळ्या माध्यमकर्मींच्या माध्यमातून सु-, आत्ता जे लाईव्ह सुरू आहे त्यातून पण मी आवाहन करतो की आपण सगळे आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये रामकृष्ण हरीचा गजर नक्की करणार आहोत. बोला पुंडलिक वरदे. बघा बरं, इथेच आवाज पडलाय. परत एकदा छान आपण म्हणायचंय, पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हे बघा,
एवढं पुरेल याच्यामध्ये, भरपूर झालं हे.
बस झालं. अरे खूप झालं, एवढं खाणार नाही.
बाप रे, पुरेल याच्यामध्ये अजून.
हा बघा आमचा विवेक, जसं काय तु- तुला बघितलंच नाहीये लोकांनी. ही माझी मैत्रीण नेहा.
हा माझा मैत्रीण.
ते ही म्हणते ना मला, चल जाऊ दे, बस कर आता.
हे काय आहे? हे काय आहे?
चीज स्टफ वाला पकोडा हे आहे.
हे मला तर असं वाटत होतं ह्याच्यात बटाटा आहे. बटाटा आहे.
नाही.
मला वाटलं सडलेला बटाटा असा का दिसतोय. पहा,
तू खाल्लं पाहिजे, चांगलं लागतं.
चांगलं लागतं पण ते शरीरासाठी अनहेल्दी आहे.
पार्कात संध्याकाळी खूप छान वाटतं. सगळे वॉकला आले आहेत आणि आज सॅटरडे आहे तर बरेचशा लोकांना सुट्टी असेल.
मनी माऊ पण आहे.
हो, ही बघा मनी माऊ पहुडली आहे.
अरे अक्षयला भेटलेच नाही मी. शी.
अक्षयला भेटले नाही आणि अक्षयचे अक्षयचे आणि नेहाचे खूप वाईब्स जुळतात.
थांब, आता पुढच्या वेळेला भेटेल ना त्यांनी हे जोक मारणार.
हे बघा समोर इथे कीर्तीचा वडापाव खाण्यासाठी किती लाईन आहे. केव्हापासूनचे आम्ही या लाईनीत उभे आहोत, अजून किती बाकी आहे. ह्या वडापावसाठी आम्ही जवळजवळ एक तास लाईनमध्ये उभे राहिलो.
ह्याच्यापेक्षा लवकर तरी कष्टाचं फळ मिळतं.
हे बघा, नेहाला केक खायची इच्छा झाली आहे म्हणून आम्ही आलोय.
चीज केक, केक नाही.
हे बघा Cheese cake. विवेक आणि नेहा, thank you. हे घे पकडा. आता आम्ही फायनली घरी चाललोय.
हा पॅटर्न सेम आहे. हा वाटेल हा नवीन पॅटर्न आलाय त्यांचा.
तू चूज कर ना.
तुला असे फुले फुले असे छान वाटतात असं. हा पण छान वाटेल. हा पण हा पण
पिंक नाही घेत
तू एल घे ऋतू.
तुझी आटेल का नंतर फिटिंग.
जरा एक एल साईज उघडून दाखवाल का?